नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. सध्या महाराष्ट्रातला नवीन soyabean ला महाराष्ट्रामध्ये काय दर मिळतोय पाहूयात वेळ न लावता या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे सिल्लोड. आवक आलेली आहे soyabean ला एकशे अडुसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार सातशे बत्तीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे उदगीर. आवक आहे तीन हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी soyabean ला दर मिळतोय चार हजार सहाशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर दर मिळतोय चार हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार सातशे बारा रुपये. पुढील बाजार समिती आहे औसा. आवक आहे तीन हजार सहाशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार चारशे चौवेचाळीस रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार सातशे अडतीस रुपये. पुढील बाजार समिती आहे बुलढाणा. आवक आलेली आहे शंभर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार तीनशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती soyabean ला आलेली आहे नव्वद क्विंटलची देवणी बाजार समिती. कमीत कमी दर मिळाला चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार पाचशे तेवीस रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार सातशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.